नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी. राज्य सरकारचे 10 मोठे निर्णय 3 ऑक्टोबरपासून लागू. 2 ऑक्टोबर बुधवार. आजच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या या आलेल्या आहेत. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय दिवाळीपूर्वीच जाहीर केले आहेत आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. प्रत्येक बातमी आणि प्रत्येक निर्णय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडक्या बहिणींना दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर. महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही. पुढील 5 वर्षे ही योजना चालूच राहील, असा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड येथे जनसन्मान यात्रेच्या सभेप्रसंगी दिला. तसेच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे 3000 रुपये 10 ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील, अशी घोषणाही या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. त्यानंतरची मोठी बातमी बघा, दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या वितरणासह नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान 18वा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा 5वा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन्ही योजनेचे मिळून 4000 रुपये जमा होणार आहेत. तरची मोठी बातमी बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी. राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा 14 लाखांवरून वाढवून 20 लाख रुपये करण्याचा निर्णय सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी दिनांक 1 सप्टेंबर 2024 पासून करण्यात येणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. राज्यातील फळपीक विम्याचे गेल्या वर्षीचे पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांकडून सातत्याने मागणी होत होती. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पुढील महिन्यात या योजनेअंतर्गत विमा संरक्षण घेतलेल्यांना 814 कोटी रुपयांचे वाटप केले जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. नवरात्रीनिमित्त राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना 2 किलो मैदा आणि 1 किलो साखर भेट म्हणून देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. यासोबतच दुर्गापूजा उत्सवापूर्वी सरकार सर्व शिधापत्रिका धारकांना 500 ग्रॅम रवा मोफत देणार आहे. यापूर्वी या गोष्टी शिधापत्रिका धारकांना सवलतीच्या दरात दिल्या जात असल्याचे अन्न विभागाच्या अधिकाऱ्याने सांगितले. मात्र यावेळी ते पूर्णपणे मोफत दिले जाणार आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा यांनी त्यांच्या राज्यातील शिधापत्रिका धारकांसाठी ही घोषणा केली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्यात पुन्हा शिक्षक भरती. राज्य सरकारने राज्यातील शिक्षकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती करून या अंतर्गत 4860 पदांची भरती करण्यात येणार असल्याचा निर्णय आज सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 50% वाढ. अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला. तर अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मानधन मिळत होते, त्यामध्ये आता 5,000 अधिक मानधन मिळणार आहे. मागच्या वेळेस 3,000 वाढवले होते, आता मात्र 5,000 वाढवण्यात आले आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये अनुदान जमा. राज्यातील शिंदे सरकारने राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आज जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठं गिफ्ट. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना लवकरच दिवाळी गिफ्ट देण्याच्या तयारीत आहे. दिवाळीपूर्वी केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकते. सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3 ते 4% वाढ करण्याच्या तयारीत असून पुढील महिन्यात ऑक्टोबरमध्ये महागाई भत्त्यात वाढ होण्याची अपेक्षा आहे. अद्याप संपूर्ण माहिती समोर आलेली नसून सरकारने गेल्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली होती. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सरपंच उपसरपंचानंतर आता कोतवालांच्या मानधनात मोठी वाढ. सरकारने कोतवालांच्या मानधनामध्ये 10% वाढ केली आहे. देशी गायीच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना सुरू करण्यात आली आहे. याशिवाय ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा 8,000 रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अन्य मंत्री उपस्थित होते.
राज्य सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे राज्यभरातील कोतवालांची दिवाळी आता गोड होणार आहे, यात कोणतीही शंका नाही. त्यानंतर लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारी बातमी. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर राज्यातील महायुती सरकारने मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहन योजनेतून प्रेरणा घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. मध्य प्रदेशामध्ये लोकसभेला 26 पैकी 26 जागा भाजपला देणारी लाडली बहना योजना आता बंद होणार आहे. योजनेची शून्य उपयुक्तता दाखवून या योजनेचा मध्य प्रदेशातून गाशा गुंडाळण्यात आला आहे. महाराष्ट्रात काय होणार त्याची ही पूर्वकल्पना आहे. इथेही हा इलेक्शन जुमला आहे. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ यावर बोलणार का, असा टोला अंबादास दानवे यांनी लगावला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. गर्भवती महिलांसाठी लाडली बेबी योजना लागू करणार. दर महिन्याला मिळणार 5,000 रुपये. गर्भवती महिलांसाठी लाडली बेबी योजना लागू करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली आहे. तसेच या योजनेअंतर्गत गरोदर महिलांची काळजी आणि आहारासाठी दरमहा 5,000 रुपये दिले जाणार आहेत. याशिवाय अंगणवाडी आणि आशा सेविकांचे मानधनही दरमहा 21,000 रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात जेजेपीच्या ज्येष्ठ नेत्या आणि आमदार नैना सिंह चौटाला यांनी ही घोषणा केली. जननायक जनता पक्ष आणि आझाद समाज पक्ष या युतीचे सरकार स्थापन झाल्यास हरियाणातील गर्भवती महिलांसाठी ही योजना लागू करण्यात येणार आहे.